लाल बावटे की लाल झेंडे की इन्कलाब जिंदाबाद, हमारी एकता जिंदाबाद. आदिवासींना मूलभूत अधिकारापासून वंचित ठेवणाऱ्या एमएसईबीचा धिक्कार असो.
जागतिक आदिवासी दिनाच्या दिवशी स्वतःच्या हक्कासाठी आवाज उठवत वसई होळी दिघा चावडीवाडी येथील आदिवासी महिला पिंकी कानन यांनी आमरण उपोषण सुरू केले होते. नऊ ऑगस्ट पासून त्या अन्न पाणी त्याग करून आपल्या घरात वीज जोडणी मिळावी या एकाच मागणीसाठी ठामपणे आंदोलन करत होत्या. उपोषणाचा पहिला दिवस शांततेत पार पडला, पण दुसऱ्या आणि तिसऱ्या दिवशी त्यांच्या तब्येतीत बिघाड होऊ लागला. तरीही पिंकी यांनी उपोषण थांबवण्यास नकार दिला आणि आपली लढाई सुरू ठेवली. पत्रकारांनी या विषयीची दखल घेत विविध माध्यमातून बातम्या प्रसिद्ध केल्या. यानंतर भारताचा मार्क्सवादी लेनिनवादी लाल बावटा पक्षाने त्यांना पूर्णपणे पाठिंबा जाहीर केला. तिसऱ्या दिवशी पिंकी कानन यांची तब्येत गंभीर होऊ लागली. या स्थितीत लाल बावटा पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक भूमिका घेत सोमवारी म्हणजेच आज महावितरणाची बत्ती गुल आंदोलन करण्याचा इशारा दिला. हा इशारा मिळताच प्रशासन हालचालीला लागले. वसई पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, मंडळ अधिकारी वसई, महावितरण कंपनीचे अधिकारी आणि लाल बावटा पक्षाचे शेकडो कार्यकर्ते थेट पिंकी यांच्या घरी पोहोचल्या. घटनास्थळीच वीज मीटर जोडणीचे काम करण्यात आले आणि अखेर तीन दिवसांच्या संघर्षानंतर त्यांच्या झोपडीत प्रकाश परतला. बघायला गेलं तर हा संघर्ष फक्त तीन दिवसाचा नाहीये, अनेक वर्षापासून त्यांचा लाईटीसाठीचा संघर्ष सुरूच होता आणि अखेर त्यांना त्यांच्या घरामध्ये आता लाईट आली आहे. या क्षणी आनंद व्यक्त करत पिंकी कानन म्हणाल्या, तीन दिवस उपोषण केल्यानंतर आज माझ्या घरात लाईट आली. तहसीलदार आणि पोलिसांच्या मदतीने हा विषय सुटला, पण ह्यामागे लाल बावटा पक्षाच्या लोकांनी दिवस रात्र लढा देऊन मला न्याय मिळवून दिला आहे. हा प्रसंग केवळ एका महिलेचा विजय नसून आदिवासी समाजाच्या हक्कांसाठी लढताना एकजुटीने उभे राहिल्यास बदल घडू शकतो याचा जिवंत पुरावा ठरला.
पी बाय, ये हातात धर तिच्या. थोडस अर्धा ग्लास पी थोडस.
सगळं नको पेव, आम्हाला पण ठेव.
हळू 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 पी, हळू पी, हळू पी, थोडंसंच पी. बस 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 बस, जास्त पिऊ नको, नाही तर परत उलटी बिलटी व्हायची, मळमळायचं, पोटात गडबड व्हायचं.
बस बस, एवढी घाई नको करू. तीन तीन दुपारी शरीराने सगळं पिऊन पण नाही देत काय का?
नको नको.
थोडस पाणी पिऊन देते.
अ, काय?
कॉम्रेड, आज या ठिकाणी त्या पिंकी कानन ह्यांना घरात लाईट नव्हती, त्याच्यासाठी आपण गेल्या तीन दिवसापासून या ठिकाणी उपोषण केलेलं. खरं म्हणजे हा विषय एम एस सी बीच्या निगडीत होता, परंतु एम एस सी बी वाले महसूलवर टाळाटाळ करत होते, ढकलत होते की आमचा संबंध नाही, महसूलचा संबंध आहे. नऊ ऑगस्टपासून आपण आंदोलन केलं, मध्ये शनिवार रविवार आल्यामुळे हा विषय लांबणीवर गेला. तरीसुद्धा ताबडतोब त्याच दिवशी आपल्या तहसीलदार साहेबांनी संबंधित विभागाला पत्र दिलं होतं की जर मीटर लावलं नाही तर ताबडतोब त्यांच्यावर गुन्हा दाखल करा. आणि आज तिसऱ्या दिवशी तिची तब्येत जराशी नरम झाली आणि त्याच्यानंतर साहेबांनी, तहसीलदार साहेबांनी खास करून पुढाकार घेतला आणि त्याच्यामध्ये वसई पोलिसांचे पी आय साहेब असतील, पोलिसांनी चांगल्या प्रकारे सहकार्य केलं, तहसीलदार असतील, मंडळ अधिकारी असतील, ह्या लोकांनी जागेवर जाऊन आणि ते मीटर लावून देण्याचं काम केलंय. आणि एवढ्या वर्षाचा दहा पंधरा वर्षापासून त्या महिलेचा जो लढा होता, आज ती बाई लढली म्हणून तो लढा विजयी झाला. तिच्या मागे आम्ही आपण सर्वांनी साथ दिली, तहसीलदार साहेबांचं, त्याचबरोबर पोलिसांचं, मंडळ अधिकाऱ्यांचं आणि सर्वांनी, तुम्ही सर्वांनी साथ दिली. खास करून पत्रकारांनी पुढारीला, पुण्यनगरीला, समताला सर्व पेपरला बातमी छापून आणली. सर्वांचे आम्ही आभार मानतो आणि आज या ठिकाणी तहसीलदार साहेबांनी तिला सरबत पाजून उपोषण सोडलं असे जाहीर करतो आपण.